मित्रांनो, आज मी तुम्हाला पंचतंत्रामधील एक बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचं शीर्षक आहे, सूड घेणं म्हणजे स्वतःलाच दुःख देणं. एक भली मोठी खोल विहीर होती. तो जणू काय बेडकांचा एक देश होता. तिथे कितीतरी मंडूक कुळे वसली होती. तेथील एका कुळाचा राजा होता गंगदत्त. शेजारील राजांच्या कुरापतीमुळे तो वैतागलेला होता. एके दिवशी गंगदत्त रहाटाला धरून विहिरीतून बाहेर आला. गंगदत्तला आपल्या अपमानाचा वचपा काढायचा होता. अचानक त्याला एक काळा साप दिसला. सापाला बघून त्याला एक चाल सुचली. त्याने सापालाच विहिरीत बोलवायचे ठरविले. शत्रूचा नायनाट करायचा होताच. पायात रुतलेला काटा काढायला अजून टोकदार काटा हवा, तसेच एक वैरी ठेचायला अधिक बलवान वैरी हवा. यातच खरा शहाणपणा आहे. बेत तर बरोबर जमला. गंगदत्तने सापाला मैत्रीचा हात पुढे केला तशी सापाची जीभ शंकेने लवलवली. गवत आणि आग कधी जवळ येऊ शकतील का? गंगदत्त म्हणाला,
बरोबर बोललास. साप आणि बेडूक तसे जुने हाडवैरीच. पण मला तुझी मदत हवी आहे. माझा पाण उतारा झालेला आहे. मी सूड भावनेने जळतो आहे. मला तुझी गरज आहे. माझा जीव तुझ्याच हाती आहे. माझी विनंती ऐक.
सापानं विचारले, तुझा अपमान कुणी केला?
भाऊबंद नेहमी आपलेच असतात, पण कधी कधी तेच शत्रू होतात. आमच्या जातीतच माझी हेटाळणी झालेली आहे.
सुरुवातीला सापाने गंगदत्ताचे बोलणे मनावर घेतले नाही. तो म्हणाला, तू परत जा कसा, ते मला नाही जमायचं. पचेल तेच खावे आणि जे लाभ देईल तेच पचवावे, यातच खरा शहाणपणा आहे. पण गंगदत्त काही ऐकेना. तो अगदी हटूनच बसला. त्याने वारंवार सापाची विनवणी केली. सापाला आपल्या वयोमानाची जाणीव झाली. दिवसेंदिवस भक्ष्य मिळवणे कठीण होऊ लागले होते. कुळाचा नाश मनात धरून आलेला हा बेडूक आयताच भेटला होता. आता रोज विनासायास खायला मिळाले असते. सापाने हा मागचा पुढचा विचार केला. मग तो कबूल झाला. म्हणाला, तू पुढे हो, मागावून येतो. भल्या कामाला उशीर कशाला.
गंगदत्त म्हणाला,
तू तिथे सुखात राहू शकशील, पण एक वचन दे, तू केवळ माझे वैरीच निवडशील, माझ्या कुळाला बोट देखील लावणार नाहीस.
सापाने ताबडतोब होकार दिला. म्हणाला,
तू तर माझा मित्रच आहेस, तुला कसली भीती?
दोघांनी एकमेकांना मिठी मारली. ते विहिरीकडे निघाले. पुढे गंगदत्त आणि मागे साप. बेडकाने रहाटाला धरून सापालाही विहिरीत नेले. गंगदत्तने त्याला आपले वैरी नजरेस आणून दिले. सापाने एक एक करून सारे टिपले. आता बेडकाचे सारे वैरी नाश पावले. यानंतर साप म्हणाला,
आता माझ्या जेवणाची काहीतरी सोय कर. तू मला बोलवून आणलेस, मला खायला काहीतरी मिळालेच पाहिजे. हे तुझेच काम आहे.
गंगदत्ताला इतर बेडकांवर सूड उगवायचा होता. ते काम तर आता पार पडले होते. शत्रुकुळातील एकही बेडूक राहिला नव्हता. आता सापाची काय गरज? त्याने म्हटले,
मित्रा, तुला एका खास कामाला बोलवले होते, ते पुरे झाले आहे, तर तू आता जा.
पण सापाने ते मानले नाही. तो अडूनच बसला. म्हणाला,
जरा विचार कर. माझ्या बिळात दुसरा साप राहायला आला असेल. मी आता काही झाले तरी इथून हलणार नाही. तूच माझी भूक भागवली पाहिजे. मला रोज एक बेडूक आणून देत जा. अळम टाळम करू नकोस.
आता गंगदत्त पस्तावू लागला. पण करणार काय? त्याला मोठ्यांची शिकवण आठवली. खरेच आहे, जो अधिक बलवान शत्रूशी मैत्री करतो त्याचे नंतर नुकसानच होते. पण आता उशीर झाला होता. गंगदत्त निरुपायाने आपल्याच कुटुंबातील एक एक बेडूक देऊ लागला. पण सापाचे पोट काही भरेना. वर करणी तो एक एकच बेडूक खाई आणि नजर चुकवून इतरांचाही फडशा पाडी. सापाची लबाडी गंगदत्ताला समजत होती. पण करणार काय? एकदा अंगरखा मळला की माणूस कुठेही बसतो. ती जागा साप आहे की नाही हे बघतही नाही. तसेच फार नुकसान झाले की माणूस हतबल होतो, हताश होऊन जातो.
परिस्थिती दिवसेंदिवस खालावत होती. गंगदत्ताला एकच मुलगा होता. सापाने एक दिवस त्यालाही गिळले. गंगदत्त हमसून हमसून रडू लागला. तो शांत होईना. त्याची बायकोही कातावली. ती म्हणाली,
हे कुळघातक्या, तू सुडाने पेटला होतास. असा सूड घेतलास की सारे कुळच नाश पावले. आपला मुलगाही बळी पडला. आता रडून भेकून काय उपयोग? आता तुझी पाळी आहे, कळले? आता तरी पळून जाता असेल तर बघ.
सारे मंडूक कुळ नाश पावले होते. केवळ गंगदत्त तेवढा वाचला होता. आता सापाने निलाजरेपणाचा कळस गाठला. म्हणाला,
मित्रा, मी भुकेला आहे. भुकेचा जीव कळवळतोय. मी मरायला टेकलोय. माझ्या पोटापाण्याची सोय कर.
गंगदत्ताने पहिल्यांदाच डोके वापरले. तो म्हणाला,
मित्रा, आता केवळ मीच राहिलो आहे. जरा दमधर, मी बाहेर जातो आणि इतर बेडकांना बोलवून आणतो.
भुकेला हवरट साप या बोलण्याला फसला. म्हणाला,
तू माझा खरा मित्र आहेस. पोटाची सोय कर, कुळाचं नाव काढशील. भुकेने माझा जीव जायची वेळ आलीये.
साप गंगादत्ताला पटवत होता, पण गंगादत्ताला यातली मेख बरोबर कळाली होती. तो जीव मुठीत धरून पळाला. इकडे साप विहिरीत वाट बघत बसला. दिवसांमागून दिवस लोटले. गंगदत्त आला नाही आणि इतर बेडूकही. विहिरीच्या कपारीत एक घोरपड होती. सापाने तिला दूध बनवले. म्हणाला,
हे बघ, गंगदत्त माझा मित्र आहे. त्याला बोलव ना. मला त्याच्याशिवाय करमत नाही. मी शपथेवर सांगतो, मी त्याला खाणार नाही. तो तर माझा मित्र आहे.
घोरपड निघाली. तिने गंगादत्ताचा शोध घेतला. त्याला सापाचा निरोप दिला. म्हणाली, साप तुझी वाट बघत आहे. विचार करत बसू नको, लवकर परत ये. तो तुझे नखही वाकडे करणार नाही. त्याने शपथ घेतली आहे.
गंगदत्ताने घोरपडीचे सगळे बोलणे ऐकून घेतले, पण त्याला सारे आठवत होते.
आपली सुडाची भावना, एकुलत्या एका मुलाचे मरण.
तो म्हणाला,
सापाला सांग, आता गंगदत्त कधीच येणार नाही. सुडाने मी अगदी पेटलो होतो, त्यामुळे मी आपल्या कुटुंबाला मुकलो आहे.
गंगदत्ताला आपली चूक उमगली होती. तो अगदी ओशाळून गेला होता. मित्रांनो, साप आणि बेडकाची ही कहाणी छोटीशीच आहे, पण तिची शिकवण मोठी मोलाची आहे. सापासारखे हावरट मूर्ख कोणतेही पाप करायला तयार असतात. सुडाने पेटलेली बेडकासारखी माणसे आपला नाश आपणच सोडवून घेतात.